प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या वाढदिवसानिमित्त म्हसवड येथे सुगंधी दुधाचे वाटप. आज म्हसवड येथे मकर संक्रांतीनिमित्त आणि प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर यांच्या वाढदिवसानिमित्त सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने सुगंधी दूध वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नववर्षानिमित्त कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये असा संदेश डॉक्टर प्रमोद गावडे यांनी तरुणांना दिला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आप्पासाहेब फुकळे, संमती सेवा दलाचे सदस्य डॉक्टर राजेश शहा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब काळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सनीभाई तुपे, सामाजिक कार्यकर्ते अंकुश नामदास, बाबासाहेब माने, वैभव गायकवाड, रासपचे नेते दादासाहेब दोरगे, जय हनुमान तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान पोपटराव रुपनवर, विलास रुपनवर, प्रवीण दोशी, डॉक्टर अजित गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब दोलताडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज म्हसवड या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त आणि महाराष्ट्राचे नेते प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण म्हसवड नगरीमधील तरुणांसाठी आणि सर्वच नागरिकांसाठी संध्याकाळच्या वेळेमध्ये सुगंधी दूध वाट वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही म्हसवड परिसरात आणि सर म्हसवड परिसरातील जनतेला आणि सर्वच समाज बांधवांना नवीन वर्षामध्ये मकर संक्रांत निमित्त आणि हाकेसरांच्या वाढदिवसानिमित्त आपण व्यसनमुक्त राहावं आणि दारू असेल, गुटखा असेल, तंबाखू असेल या व्यसनापासून दूर राहावं असं आवाहन करत आहोत. धन्यवाद.
आपण पाहतात mandeshi news.